नमस्कार, पीसी न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाच्या बातम्या. भोसरीतील महानगरपालिकेच्या सुसज्ज रुग्णालयात असलेल्या अतिदक्षता विभागाचा योग्य वापर होत नसल्याचं समोर आलं आहे. ही तक्रार भाजपचे सचिन काळभोर यांनी आयुक्ताकडे केली आहे. गंभीर रुग्णांना खासगी रुग्णालयात पाठवलं जात असून उपचारात उशीर होतो आणि रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण होतो असा आरोप त्यांनी केलाय. काही डॉक्टरांचे खासगी रुग्णालयाशी हितसंबंध असू शकतात असा संशय व्यक्त करत सखोल चौकशी आणि कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. निगडी ते pimpri दरम्यान सुरू असलेल्या मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामासाठी परिसरातील जुन्या वृक्षांची तोडणी केली जाणार आहे. विशेषतः pimpri पोलीस स्टेशनच्या परिसरात गेली चाळीस वर्ष उभ्या असलेल्या सुमारे आठ ते दहा मोठ्या झाडांची तोडणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे सचिन काळभोर यांनी pimpri चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त तसेच pune मेट्रोचे वरिष्ठ अधिकारी श्रावण हर्डीकर यांच्याकडे तातडीने हस्तक्षेप करून झाडांचं संरक्षण करण्याची मागणी केली आहे. pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या नवी दिशा सामुदायिक शौचालय उपक्रमाचे कार्यपद्धती मूल्यांकन लवकरच सुरू होणार असून महिला बचत गटांच्या माध्यमातून चालवली जाणारी ही शौचालय स्वच्छता, देखभाल, तक्रार निवारण आणि सामुदायिक सहभागाच्या निकषांवर तपासली जाणार आहे. यातून महिलांना रोजगार आणि नेतृत्वाची संधी मिळत असून उपक्रम अधिक प्रभावी करण्यासाठी आवश्यक सुधारणा करण्यात येणार आहेत. राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचा संसर्ग वाढताना दिसत आहे. गेल्या चोवीस तासात अठ्ठ्याण्णव नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली असून मुंबई आणि pune महापालिका क्षेत्रात प्रत्येकी चौतीस रुग्ण आढळले आहेत. pimpri चिंचवड महानगरपालिकेत दहा रुग्ण सापडले आहेत. pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने लीडरशिप फॉर इक्विटी संस्थेच्या सहकार्याने chindhwad येथील सायन्स पार्कमध्ये आयोजित केलेल्या कोडिंग समर कॅम्पचा समारोप गुरुवारी उत्साहात झाला. या कॅम्पमध्ये ऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pc news.